हीच अवस्था तुम्हाला पाहिजे का? ते गेले का? तर पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय, हे सहानुभूतीदारांचं कार्यालय, दिलासा देणारं कार्यालय आहे. परंतु हे मोदींचं कार्यालय, पंतप्रधानाचं कार्यालय हे आता वसुलीचं कार्यालय झाले, हे आपण लक्षात घ्या. हे वसुलीचं कार्य झालंय. जो उल्लेख केला इथे असणारा इलेक्टोरल बॉन्डचा जो उल्लेख करण्यात आला, त्यात पैसे कसे मिळवले? ईडीची नोटीस गेली, भीती दाखवली, डोनेशन दे नाही तर तुला पकडतो, डोनेशन दे नाही तर तुला अटक करतो, जेलमध्ये आहेस, सुटून यायचं असेल पैसे भर तुला सोडतो, बेल पाहिजे पैसे भर आम्ही तुला सोडतो. इथे वसुलीचं राज्य पुन्हा RSS ला पाहिजे का, हा माझा त्यांना असणारा सवाल. आणि या वसुलीतून तुम्ही साधणार काय? माझं मतदाराला आव्हान आहे की तुम्हाला पंतप्रधानाचं कार्यालय हे वसुलीचं कार्यालय पाहिजे का? मग ठरवा की आम्ही असणारा अशोक हिंगे यांनाच निवडून देऊ, हे आपण असताना ठरवलं पाहिजे. मित्रो, राजकारणामध्ये नीतिमत्तेची फार मोठी किंमत असते. नीतिमत्ता असेल तर विचार स्वातंत्र्य, नीतिमत्ता असेल तर बांधिलकी आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवाराची बांधिलकी कोणाशी? भाजपची. त्याच्यानंतर कोणाची?
धनुष्यबाण.
त्याच्यानंतर कोणाची?
तुतारी.
अजित पवाराची. त्याच्यानंतर कोणाची? धनंजय मुंडेची. त्याच्यानंतर कोणाची? आता लेटेस्ट शरद पवार.
तुतारी साहेब, तुतारी.
ज्याला नीतिमत्ता नाही ज्याला नीतिमत्ता नाही तो या डालीवरनं उद्या त्या डालीवरती. कशासाठी? तुमच्या फायद्यासाठी नाही तर त्याच्या फायद्यासाठी. ही निवडणूक त्याच्या फायद्यासाठी, उमेदवाराच्या फायद्यासाठी नाही, तर ही निवडणूक लोकांच्या फायद्यासाठी आहे, लोकांच्या बांधिलकीसाठी आहे. याची गवाही मी आपल्याला असताना देऊ शकतो की अशोक हिंगे यांची बांधिलकी इथल्या मतदाराशी राहील, हे आपण लक्षात घ्या. ज्याची बांधिलकी नाही त्याचा आयाराम गयाराम आपण बघितलाय. आणि आता असताना उद्धव ठाकरे फुक्याची भाषा बोलायला पुन्हा लागले, पुन्हा फुक्याची भाषा बोलायला लागली, तशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एक लक्षात घेतलं पाहिजे, हे जे आयाराम गयाराम आहेत, ही आयाराम गयाराम आज स्वतःसाठी विकतात आहेत, उद्या हे देशाला विकणार नाही कशावर? तुम्ही पाठवताय कुठे त्याला? महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवत नाही तुम्ही पार्लमेंटमध्ये त्याला पाठवताय की जिथे सगळ्यात मोठी जबाबदारी ही देशाच्या सुरक्षितेची, देशाच्या सुरक्षितेसाठी आहे. आणि तिथे अशी विकाऊ माणसं जर गेली तर या देशाचं कल्याण झालं असं मी त्या ठिकाणी मानणार आहे. त्या लोकसभेमध्ये तरी विकाऊ माणसं जाऊ नये याची दक्षता बीडकरांनी घेतली पाहिजे, असं आव्हान मी आपल्या सगळ्यांना ह्या ठिकाणी करतो. शरद पवारांनी एखादा फाटका कार्यकर्ता जरी उभा केला असता तर मी समजू शकलो असतो की त्या फाटक्या कार्यकर्त्याची बांधिलकी NCP बरोबर आहे, शरद पवारांच्या पक्षाबरोबर आहे. पण जो उमेदवार या डालीवरनं त्या डालीवरती, त्या डालीवरनं त्या डालीवरती आणि आता असताना नव्या डालीवरती, आज चौथी डाली मिळाली तर त्याच्यावरती सुद्धा निघून जाईल. आणि म्हणून ज्यांना नीतिमत्ता नाही, ज्यांना नीतिमत्ता नाही, ज्यांना विचाराची बांधिलकी नाही, अशी माणसं पार्लमेंटमध्ये जाता कामा नये हे असताना आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे.
सारा सुद्धा भाग नाहीये. उद्याचा असणारा येणारा कालखंड हा असणारा अत्यंत कठीण कालखंड. 10 वर्षामध्ये मोदीने 2014ला भारतावरचं असणारं कर्ज हे 26 रुपयाचं होतं शंभरापैकी. 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मोदीने असणारं हे कर्ज 84 रुपयावरती, शंभरातले 84 रुपयावरती घेऊन गेलेले आहेत. आणि जागतिक बँक असं म्हणतंय की 2026ला हेच कर्ज 96 रुपयाचं होणार आहे, 96 रुपयाचं होणार आहे. शंभरापैकी 4 रुपये फक्त शिल्लक राहणार. येणारा कालखंड हा असणारा अत्यंत कठीण. मी इथल्या असणाऱ्या संघाला आणि मोदींना विचारतोय की उद्या तुम्ही चालवणार कसं हे सांगा. मागच्या 10 वर्षामध्ये राजकीय लोकांवरती धाडी टाकण्यात आली. मागच्या 10 वर्षामध्ये इथल्या असणाऱ्या इंडस्ट्रीवरती धाडी टाकण्यात आल्या. आता इथला व्यापारी जो आहे आणि छोटा कारखानदार जो आहे त्याला मी असणारा वॉर्निंग करतोय, त्याला इशारा देतोय, तू भले बीजेपीला पैसे दे, पण या निवडणुकीमध्ये त्याला मतदान देऊ नको, एवढं लक्षात कर. या निवडणुकीमध्ये तू त्याला मतदान देऊ नको. मतदान दिलं ते ईडी तुझ्या दारावरती आल्याशिवाय राहणार नाही, कारण का 4 रुपयामध्ये हा देश चालू शकत नाही. 4 रुपयामध्ये हा देश चालू शकत नाही. निधी लागणार तो मग रेड घालून लोकांकडून घ्या अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्या व्यापाऱ्यांना सांगतो, तुमच्या घरासमोर ईडी जर नसेल आणि नको असेल तर कृपा करून बीजेपीला मतदान करू नका, अशोक हिंगे यांना मतदान करा, म्हणजे ईडी आपल्या दारामध्ये येणार नाही हे लक्षात घ्या. एखाद्याचा पगार हा 20,000चा असेल आणि त्याला 12,000चा हप्ता बसत असेल, त्यांनी भरला नाही, तो असताना 16,000 झाला, 4,000 शिल्लक राहिले, 4,000मध्ये तो घर चालू शकतो का? नाही ना. घराची अर्थव्यवस्था आणि देशाची अर्थव्यवस्था एकच आहे, फरक नाही त्याच्यामध्ये. फक्त एवढंच आहे की घराची अर्थव्यवस्था छोट्या पैशात आहे, देशाची अर्थव्यवस्था करोडोच्या रुपयामध्ये आहे.
तर 4000त घर चालू शकत नाही, तर 4 रुपयात घर कसं चालेल? 4 रुपयात घर कसं चालेल? देश कसा चालेल? मोदीचा नवीन फंडा आहे, जो आपण सगळेजण बघतो, आपल्या गावामध्ये बघतो, घरामध्ये बघतो, शहरामध्ये बघतो, आणि तो म्हणजे दारुड्याचा फंडा. दारुड्याचा फंडा काही आहे, नोकरी आहे तोपर्यंत त्याचं भलं चालतं, पण दारूच्या नशेमध्ये नोकरी केली तर मग नशा पाहिजेच, दारू पाहिजेच. महादारुड्या काय करतो? काय करतो? चोरी करतो, भांडी विकतो, बायकोचा असताना दागिने विकतो, घरदार विकतो आणि कंगाल होतो. हा असणारा दारुड्याचा फंडा, बरोबर आहे? मोदीचा फंडा काय? मोदीचा फंडा काय? मोदीचा फंडा सुद्धा तोच आहे की देशाचे कारखाने विका, ऑइल कंपन्या विका, ऑइल कंपन्या विका, लोखंडाच्या कंपन्या विका. उद्या सगळं विकून झालं तर मग सावकार काय करतो? तर सावकार मग घरदार सगळं लिहून घेतो. उद्या मोदीला 5 वर्ष तुम्ही असं दिलं तर हा देशाला विकून काढेल, अशी असणारी परिस्थितीवरती आपल्याला आणून ठेवलेला आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे, वेळ झालेला आहे, अशोक हिंगे यांची निशाणी, अशोक हिंगे यांची निशाणी, अशोक हिंगे यांची निशाणी, अशोक हिंगे यांची निशाणी. गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा, हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो.